चिटकूनच बसते. बघ.
तुला अजून पण तुझ तुला करून खायला आवडते ना भाकरी? तू चुलीवर सुद्धा खाली बसून करू शकते ना भाकरी? चूल पेटवली की चुलीवर पण करू शकते ना भाकरी? <laughs> छान, हुशार आहे माझी आजी. सावकाशा भाजल ते पाणी लावताना. पाणी लावताना सुद्धा हात सहज फिरवते भाकरीवर, कुठे गोळा होत नाही, काही नाही. उलातनं घेतलं का? उलातनं आहे आहे. एक नंबर आजी. पाणी सुकू द्या जरा, मग पलटी मारा. Very nice. बाप रे, काय ताकद आहे रे हातामध्ये, मस्त. कोणी म्हणेल का आजी माझी पंच्याऐंशी वर्षाची झाली आहे? कोणीच नाही म्हणणार. एवढी दणकट आजी आहे ना. हे हे हे. कसली छान भाकरी झाली बघा, या खायला भाकरी. ही दुसरी भाकरी चालू झाली. आता गरम गरम मस्त भाकरी, ताक ताक आणि भाकरी, मस्त जेवण होणार आहे आता. भारी.